शास्त्रामध्ये एक भक्त होऊन गेली, नाव तिचं कान्होपात्रा. मंगळवेढ्याचं गाव आहे, त्या मंगळवेढ्यामध्ये कान्होपात्रा राहते. आणि कान्होपात्रा राहत असताना या ठिकाणी तिची आई वेशेचा व्यवसाय आहे, नाव तिचं श्यामा. वेशेचा व्यवसाय आहे आणि व्यवसाय करता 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 तिचा उदरनिर्वाह चालायचा. पुढे जाऊन तिला एक गोंडस मुलगी झाली, नाव तिचं कान्होपात्रा ठेवलं. या ठिकाणी ती हळूहळू हळूहळू मोठी व्हायला लागली. पण जवळच मंदिर होतं, मंदिरामध्ये चालणारं भजन, मंदिरामध्ये चालणारं कीर्तन, मंदिरामध्ये चालणारा हरिपाठ, मंदिरामध्ये चालणारा सप्ताह, त्याचे शब्द कानावरती पडायचे आणि हळूहळू तिला आवड वाटायला लागली. कोणाची? कोणाची? त्या भगवान परमात्म्याची आवड वाटायला लागली. आणि आवड वाटायला लागल्यानंतर तिची ओढ इकडं देवाकडे यायला लागली. ऐका ना, जो अनेक जन्माचा सुकृत घेऊन आलाय ना, जो अनेक जन्माची पुण्याई घेऊन आलाय ना, त्याची आपोआप ओढ देवाकडे असणारे. सगळ्यांचीच असणारे असं नाही. कितीही घर नास्तिक असू द्या, वाक्य लक्ष देऊन ऐका, कितीही घर नास्तिक असू द्या, पण नास्तिक घरात एक तरी भगवान परमात्म्याची भक्ती करणारा असतो, म्हणजे असतो असतोच. देवाची रोज पूजा करणारा एक तरी असतो आणि त्याच्यामुळेच घर टिकून राहतं, त्याच्यामुळेच घर टिकतं. आणि असे या ठिकाणी आपल्या ज्ञानोबरा तुकोबरायांच्या भूमीत या पुणे जिल्ह्यात तुम्ही आम्ही जन्माला आलो, हे तर तुमचं आमचं भाग्य, तुमचं आमचं भाग्य. असो, जास्त विषयांतर करत नाही. या ठिकाणी एक दिवस दिंडी चालली होती. दिंडीमध्ये अभंग ऐकला कान्होपात्रेनं, उदंड ऐकिले उदंड वर्मिले.
उदंड वर्णिले, उदंड वर्णिले क्षेत्र
अभंग ऐकला, ती वारकरी बाबाच्या जवळ गेली आणि वारकरी बाबाला म्हणते, बाबा तुम्ही जे भगवान परमात्म्याचं वर्णन करताय, देव खरंच असा आहे का? म्हणले हो, देव असाच आहे. तो प्रत्येकाला आपलंस करतो. तो जात पाहत नाही, तो कुळ पाहत नाही, तो वर्ण पाहत नाही, तो कुठं जन्माला आला ते पाहत नाही. सकलांशी येते आहे.
खटनट यावे शुद्ध होनी जावे,
यावे शुद्ध होऊन जा.
दौंडी पिटी भावे चोखा मेळा, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटते चालावी पंढरीची, पंढरीची वाटते चालावी पंढरी,
वा, वाजवा वाजवा टाळी. हा, ही चालावी पंढरीची,
वाटते चालावी पंढरी, पंढरीची वाटते चालावी पंढरी.
ही चालावी पंढरीची, पंढरी चालले.
सहज ती वारकऱ्याच्या बरोबर निघाली, हाताला टाळी, मुखाला नामस्मरण करत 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 मजल दर मजल आईला न सांगता ती निघून गेली, पंढरपुरामध्ये गेली. दशमीच्या दिवशी पंढरपुरामध्ये वारी पोहोचली, दिंडी पोहोचली. या ठिकाणी 3 दिवस पंढरपुरामध्ये राहिली. आईने इकडे शोधाशोध केली, मुलगी हरवली, मुलगी हरवली. पण 4-5 दिवसानं मुलगी पुन्हा घरी आली. आईनं विचारलं, कुठे गेली होतीस? म्हणले, मी पंढरपूरला गेले होते. पंढरपूरला गेलेला शब्द कानावरती पडता क्षणी ताडकन त्या मुलीच्या गालावरती वाजवली. काय करतेस तू? देवाची भक्ती करणं आपलं काम नाही, आपला वेशेचा व्यवसाय आहे, आपलं काम हे आहे, भक्ती करणं नाही. त्या कान्होपात्र्याने दिलेलं उत्तर आहे का, आई माझा देह जरी गेला नाही तरी मी हे काम करणार नाही. माझा पवित्र असणारा देह मी अपवित्र करणार नाही. माझा हा पवित्र असणारा देह मी त्या भगवान परमात्म्याच्या भक्तीमध्ये समर्पित करणार आहे. आई, मला तुझं काम करायचं नाही. त्रास व्हायला लागला, दिवसामागून दिवस जायला लागले, पोरगी ऐकत नाही, म्हणून स्वतःच्या आईनं पोटच्या पोरीची विक्री करायचा निर्णय घेतला. कोणती आई निर्णय घेईल? घेईल नाही घेणार. पण आईनं निर्णय घेतला, माझ्या पोरीची विक्री करायची. विक्री करायचा लिलाव ठरला गेला, बाजार भरला गेला. बाजार भरल्यानंतर त्या मुलीची विक्री करण्यात आली. विक्री करण्यात आल्याच्या नंतर तिला शेवटची इच्छा विचारली, तुझी शेवटची इच्छा काय आहे? म्हणजे माझी शेवटची इच्छा एकच आहे, मला त्या पांडुरंग परमात्म्याला फक्त एकदा डोळे भरून पाहायचं आहे. कोणाला? कोणाला? देवाला. मला फक्त एकदा डोळे भरून त्याला पाहायचं आहे. निघाली, ठीक आहे. 2 पहारेकरी तिला घेऊन पंढरपुरामध्ये गेले. म्हणले तुम्ही इथंच थांबा, मी त्या देवाला पाहून येते. आणि देवाला पाहण्यासाठी ती पंढरपुरामध्ये गेली. देवाच्या समोर उभी राहिली, गाभाऱ्यात उभी राहिली, देवाकडं पाहते. आणि देवाकडं पाहता क्षणी दोन्ही डोळ्यात अश्रूच्या ख ख ख ख ख ख ख धारा आल्या आणि त्या देवाच्या पायावरती डोकं ठेवलं आणि ती म्हणते, देवा.
प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे,
ती कान्होपात्रा त्या भगवान परमात्म्याला विनंती करीते,
प्राण हा सर्व
नको देवराया अंत आता पाहू, देवा अंत पाहू नकोस, क्षणामागून क्षण निघत चालले देवा, वेळ निघून चाललेली आहे रे देवा, ऐकणारे देवा, आता मला माझा पवित्र असताना देह पवित्र करायचा नाही देवा.
देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वता, आन तुझी पंढरीनाथा देवा. शपथ घेऊन सांगते देवा, माझा हा प्राण जरी गेला ना देवा, तरी मी तुझ्या चरणावरनं बाजूला जाणार नाही देवा. ऐक, मला तुझ्या पायावरनं वेगळं करू नको देवा. 1 तास झाला, 2 तास झाले, 3 तास झाले, 4 तास झाले. काकड्याची मंडळी आली मंदिरामध्ये. काकड्याची मंडळी आल्याच्या नंतर काकडा चालू झाला. पाहिलं कोणतरी देवाच्या पायावरती पडलंय. त्या कान्होपात्र्याची विनंती आहे, देवा मला तुझ्या पायापासून वेगळं करू नको रे, नाहीतर माझी अवस्था होईल ज्याप्रमाणे एखाद्या आई समोर, एखाद्या हरणी समोर एखाद्या वाघानं तिचं पाडच उचलून न्यावं आणि काय तिला दुःख भोगावं लागेल ना, ती अवस्था फक्त एक आई जाणू शकते. आणि ऐक रे देवा, ऐक ना देवा, मला तुझ्या पायापासून वेगळं करू नकोस. पाहिलं, पाहता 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 काकडा चालू झाला. कोणतरी तिला उठवायला गेलं तर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त कान्होपात्र्याचा देह होता, कान्होपात्रा त्या ठिकाणी नव्हते.
प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, नको देवराया त्याचा पाहू, नको देवराया त्याचा आव पाहू.
त्या कान्होपात्रेनं त्या भगवान परमात्म्याच्या पायावरती समर्पित करून टाकलं आपल्याला. मग आता मूठमाती कोणी द्यायची, काय करायचं, कुणी तयार नाही. स्वतः भगवान परमात्म्यानं त्या कान्होपात्रेला मूठ माती दिली. त्याच ठिकाणी एक तरटीचं झाड उगवलं आणि आजही त्या देवाचं दर्शन घेण्यासाठी त्याच तरटीच्या झाडाखालून जावं लागतं. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. आणि जर त्या देवाला जिवंतपणे आपलं करून घेतलं तर नामदेवराय म्हणतात, नामा म्हणे विठू भक्ताची द्वारी, घेऊन या करी सुदर्शन ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
असो असो. यथामती यथावकाश अल्पशा बुद्धिमत्तेप्रमाणे इथपर्यंत येऊन पोहोचलो. नियोजित वेळेप्रमाणे माझी सेवा या ठिकाणी संपुष्टात आलेली आहे.